Mahayojana Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, मूख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेसंदर्भात एक महत्त्वाचे अपडेट आहे. मूख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेसाठी अर्ज भरण्यासाठी मुदतवाढ देण्यात आली असून या योजनेसंदर्भात अनेक अटी शिथिल करण्यात आल्या आहेत, तसेच सुधारित निकष जाहीर करण्यात आले आहेत. या संदर्भात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पत्रकारांशी संवाद साधला. आज पत्रकारांशी बोलताना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या योजनेसंदर्भात महत्त्वाची माहिती दिली आहे. चला बघूया काय म्हणाले मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब.
एकच आहे, जी गर्दी होती आहे महिलांची, महिला भगिनींची, मी त्यांना आवाहन करतो की पंधरा दिवसाचा जो कालावधी होता तो आपण एकतीस ऑगस्टपर्यंत वाढवलेला आहे. त्यामुळे महिला भगिनींनी, माझ्या बहिणींनी काही काळजी करू नये. त्यांची योजना त्यांना जुलैपासून त्याचा नफा ला, लाभ मिळणार आहे. आणि ज्याच्याकडे शाळेचा दाखला असेल, जन्माचा दाखला असेल, वोटर लिस्टमध्ये नाव असेल, पिवळं आणि केसरी रेशन कार्ड असेल, अशा लोकांचा डेटाबेस आमच्याकडे तयार आहे. त्या डेटाबेसचा पण वापर पूर्णपणे आम्ही करू. त्यामुळे महिला भगिनींनी अगदी गडबडून आणि हा आणि घाबरून जाण्याची कारण नाही. हे जे काही डोमिसाईल सर्टिफिकेट जे मागतो आपण, ते पण जे आता या हे हे चार जर त्यांनी दाखले दिले त्यापैकी एक, तर तोही ग्राह्य धरला जाईल. आणि जे ऑलरेडी बीपीएलचा फायदा घेत आहेत त्यांना आम्ही या योजनेमध्ये पहिल्यांदा त्यांना आम्ही त्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा करू.
पावसाचा प्रश्न महत्वाचा आहे महाराष्ट्रात. अनेक.